महिलांनाही खरंच 5000ची कॉन्सेप्ट म्हणजे पर्सनली मला पण आवडली, ज्यांना आवडली असेल आणि त्यांना खरोखर काहीतरी सुरुवात करायचं, कारण का एकेकांचं चाळीमध्ये घर असतं तर ते आजूबाजूच्या बायका असतात, एकदा कनेक्ट झाल्या की त्यामुळे त्या डेली बेसिसवर पण यायला सुरुवात करतील या कांसा थाळी.
हो, बरोबर.
तर त्यांना तुम्हाला काही टिप्स द्यायच्या आहेत का?
बघा, व्यवसाय करण्यासाठी सर्वात पहिली गुंतवणूक काय असते? पैसे नाही, तुमचा आत्मविश्वास. ही सगळ्यात पहिली महत्त्वाची गुंतवणूक आहे. ती करा बिंदास. आणि प्रत्येक व्यवसायामध्ये पहिलं पाऊल हे उचलणं खूप महत्त्वाचं आहे. जे मीही म्हणजे 6-7 वर्षापूर्वी मीही विचार करत होतो की खरोखर हा कांसा थाळीचं मॅन्युफॅक्चरिंग करावं नाही करावं, चालेल नाही चालेल. तर पहिलं पाऊल जेव्हा मी उचललो आणि आज बऱ्यापैकी यशस्वी आहे. तुमच्यासाठी ही योग्य वेळ आहे आणि ते पहिलं पाऊल तुम्ही उचला. अधिक तुम्हाला माहितीसाठी मला कॉन्टॅक्ट करा. मी तुमचा एक पर्सनल कोच समजा, भाऊ समजा, मला कॉल करा. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं व्यवस्थित उत्तर देईन, तुम्हाला संपूर्णपणे हा कॉन्सेप्ट समजून सांगेन. माझ्यावरती विश्वास ठेवा आणि आपण हा चांगल्या प्रकारे व्यवसाय करू शकतो.